नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करू. आज आपण मेडिकल काउन्सिलिंगमध्ये किंवा वैद्यकीय प्रवेश प्रक्रियामधील UPGRADATION या टर्म्सबद्दल डिटेल्स माहिती पाहणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याला UPGRADATION किंवा विलिंगनेस ऑफ बेटरमेंट अशा प्रकारच्या टर्म वापरायला मिळतात. तर हे नेमकं काय असतं या संदर्भात आज आपण डिटेल पाहणार आहे. बऱ्याच वेळा सध्याच्या मितीला जे महाराष्ट्र CET sale counselling प्रोसेसमध्ये अलॉट झालेला पहिल्या राऊंडमध्ये विद्यार्थी MBBS आणि BDS किंबहुना कोणत्याही काउन्सिलिंगमध्ये BMS, BUMS, BHMS असेल किंवा physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy असेल, किंबहुना MCC all India कोट्याच्या MBBS BDS मधून असणाऱ्या ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या राऊंड 1, 2, 3 मध्ये असणाऱ्या सर्व अलॉटमेंटच्या लिस्टमधून आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये ज्यावेळेस जायचं असतं त्यावेळेस आपलं कॉलेज बदलतं, त्याला आपण UPGRADATION असं म्हणतो. उदाहरणार्थ UPGRADATION म्हणजे काय, एखाद्या कॉलेजमध्ये तुमचं पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन झालेलं असेल, अलॉटमेंट झालेलं असेल आणि त्या राऊंडमध्ये ते ॲडमिशन तुम्ही ते काय त्या जी कॉलेजची फीज आहे ती फीज भरून ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असतं. आता पहिल्या राऊंडमध्ये जर ॲडमिशन घेतलेलं असेल आणि सेकंड राऊंडमध्ये पुन्हा चॉईस फिलिंग केली आणि त्यावेळेस मात्र तुम्हाला बेटर जेवढे चांगले वाटतात कॉलेज तेवढेच आपल्याला देत असतो. मग एक्झाम्पल, जर पहिल्या राऊंडमध्ये जॉईन केलेलं कॉलेज हे दुसऱ्या राऊंडमध्ये जर समजा नवीन अलॉट झालं तर तुम्हाला दुसरं कॉलेज मिळतं, त्या कॉलेजला आपण UPGRADATION असं म्हणतो. कदाचित आपण जर कॉलेज देताना चूक झाली आणि पहिलं कॉलेज चांगलं असेल आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जर चुकून आपलं दुसरं वाईट कॉलेज गेलं तर ते <laughs> डाऊनग्रेड पण होऊ शकतं, परंतु ते सुद्धा अपग्रेडेशनच असं म्हणता येईल, कारण तुमच्या दृष्टिकोनातून ते कॉलेज पहिल्यापेक्षा बेटर आहे असं तुमचा चॉईस असतो, त्यामुळे त्याला सुद्धा आपण UPGRADATION असं म्हणू शकतो. त्यामुळे सेकंड राऊंडमध्ये UPGRADATION म्हणजे दुसरं कॉलेज मिळणं ह्याला UPGRADATION असं म्हणतो. आता पहिल्या राऊंडमध्ये UPGRADATION होणं, पहिल्या राऊंडचं दुसऱ्यामध्ये UPGRADATION होणं आणि दुसऱ्या राऊंडपासून तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा UPGRADATION होतं. अशा प्रकारच्या ऑल इंडिया काउन्सिलिंग किंवा महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग दोन्ही प्रक्रियेमध्ये मग ते MBBS BDS असू दे किंवा BMS BHMS असू दे किंवा फिजिओथेरपी असू द्या, या प्रत्येक काउन्सिलिंगमध्ये पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे त्याच काउन्सिलिंग प्रोसेसमधून म्हणजे महाराष्ट्र CET सेलच्या MBBS BDSच्याच काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे आपण जॉईन केलेलं असेल आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जर समजा आपल्याला दुसरं कॉलेज मिळालं तर ते कॉलेज UPGRADATION झालं असं आपण म्हणूया.
त्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेजसुद्धा त्यानंतर तिसऱ्या राऊंडमध्ये आपण कमीत कमी मॅक्झिमम चांगले कॉलेजेस टाकल्यानंतर दुसऱ्या राऊंडमधून तिसऱ्या राऊंडमध्ये जात असताना आपल्याला तिसरं वेगळं नवीन कॉलेज मिळालं तर आपण त्याला UPGRADATION असं म्हणतो. मग आता काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये UPGRADATION आपण संपूर्ण प्रक्रियेमध्ये किती वेळा घेऊ शकतो? तर फक्त मॅक्झिमम 2 वेळा UPGRADATION घेता येऊ शकतं, पहिल्यापासून दुसऱ्यामध्ये आणि दुसऱ्यापासून तिसऱ्यामध्ये, म्हणजे फक्त 2 वेळा. याचा अर्थ असा नाही की जर समजा तुम्हाला पहिल्याच वेळेस जर पहिल्यांदाच दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं असेल तर तिथून पुढे फक्त एकच वेळा UPGRADATION तुम्हाला मिळू शकतं, ते म्हणजे दुसऱ्यापासून तिसऱ्यामध्ये. तिसऱ्या राऊंडच्या नंतर तुमचं UPGRADATION होत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जर महाराष्ट्र CET सेलच्या MBBS BDS मध्ये पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि त्याच काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये दुसरं कॉलेज मिळालं तरच त्याला आपण UPGRADATION म्हणतो. परंतु जर समजा स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला एखादं पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं असेल आणि ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये मात्र तुम्हाला दुसरं ह्याच्यापेक्षा बेटर कॉलेज मिळालं किंवा ह्याच्या उलट ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये एखादं कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये जॉईन केलं आणि इकडं पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये दुसरं कॉलेज मिळालं की जे ऑल इंडिया काउन्सिलिंगपेक्षा चांगलं कॉलेज आहे, या ठिकाणी जे प्रक्रिया होते त्याला आपण UPGRADATION म्हणत नाही, तर ते काउन्सिलिंग प्रक्रिया वेगळी आहे. त्यामुळं स्टेटच्या काउन्सिलिंगमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये गेलं आणि कॉलेज बदललं तर त्याला UPGRADATION म्हणू. जर ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे वेगळं असेल आणि स्टेट काउन्सिलिंगमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जर दुसरं असेल तर ते UPGRADATION नाही आहे, तर ते तिकडे रेझिग्नेशन द्यावं लागतं, त्याला राजीनामा असं म्हणतो आणि परत इकडे जॉईनिंग करावं लागतं. त्यामुळे UPGRADATION हे फक्त एकाच काउन्सिलिंग म्हणजे स्टेटपासून स्टेटमध्येच जर पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये जर कॉलेज बदललं तर त्याला UPGRADATION म्हणतो. त्याच्यामध्ये काय महत्त्वाचं असतं तर पहिल्या राऊंडमध्ये ते 100% जॉईन ॲडमिशन आपण घेतलं असलं पाहिजे, तिथली फी भरलेली असली पाहिजे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजवर गेलं पाहिजे. आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जर समजा तुम्हाला दुसरं कॉलेज मिळालं तर ते मात्र बदललं किंवा UPGRADATION झालं तर पहिल्या राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजवरती जाऊन त्या ठिकाणचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फीजचा पेमेंटचा चेक घेऊन DD आपला घरी घेऊन येऊन तो DD आपल्या बँकेत नेऊन मोडून त्याचे कॅशमध्ये रूपांतर करून परत ती नवीन DD कॉलेजचा काढून ते कॉलेजवरती जाऊन त्या विहित वेळेमध्ये दिलेल्या वेळेमध्ये जाऊन आपण जॉईन करतो. या प्रोसेसला आपण 100% UPGRADATION असं म्हणतो. असं UPGRADATION 2 वेळा आपण महाराष्ट्र CET sale काउन्सिलिंगमध्ये करू शकतो. त्याचबरोबर ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये सुद्धा करू शकतो. आता <clears throat> बऱ्याच वेळा पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि दुसऱ्या राऊंडमध्ये ते जॉईन केलेलं असेल आणि दुसऱ्या राऊंडमध्ये दुसरंच कॉलेज मिळालं आणि ते आपल्याला पसंत नाही आहे आणि पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज मी जॉईन केले तर तेथच मी जातो, माझं ते चांगलं आहे, तर तसं होत नाही. ते कॉलेज दुसऱ्याला अलॉट, ज्या क्षणाला तुमचं दुसऱ्या राऊंडमधलं कॉलेज फायनल होतं त्याच क्षणाला तुमचं सीट जे असते, जरी तुम्ही तिथं ओरिजिनल डॉक्युमेंट आणि फीज भरलेली असली तरी तुम्ही अपग्रेड झाल्यामुळे ती सीट वेकंट झालेलं असतं. त्याच क्षणाला दुसऱ्याला ती सीट अलॉट झालेलं असतं. त्यामुळं पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे 100% तुमचं गेलेलं असतं. दुसऱ्या राऊंडमधलं घेणं कंपल्सरी असतं, त्या ठिकाणी ऑप्शन नाही, दुसरं घ्यावं लागतं. आणि जर दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही घेतलं नाही तर मात्र तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडत असता. म्हणजे लक्षात घ्या, कदाचित पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये तेच राहिलं तर तुमचं अपग्रेडेशन झालं नाही, दुसऱ्या राऊंडमध्ये ते तुमचं फायनल झालं असं त्याचा अर्थ होता. कदाचित पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज तुम्हाला मिळालं आणि तुम्ही फ्री एक्झिट म्हणून ते जॉईनिंग घेतलं नाही आणि दुसऱ्या राऊंडमध्ये पुन्हा दुसरंच कॉलेज मिळालं तर त्याला अपग्रेडेशन म्हणत नाही, तुम्हाला fresh allotment in second round असं म्हटलं जातं. कधी कधी अपग्रेडेशन हे डाऊनग्रेडेशन सुद्धा होऊ शकतं, म्हणजे आपल्याला कळत नाही म्हणून हायरचं कॉलेज राहतं आणि चुकून चुकून असेल किंवा आपल्याला वाटतं म्हणून असेल ते आपण टाकतो आणि त्याच्यापेक्षा हलकं कॉलेज मिळू शकतं. बऱ्याच वेळा अपग्रेडेशनमध्ये 100% फीज आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स देऊन पहिल्या म्हणजे अगोदरच्या राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यावं लागत असतं आणि त्या ठिकाणी ॲडमिशन फायनल करावं लागत असतं. बऱ्याच वेळा याच्यासाठी वेगवेगळ्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये फ्रीज असं म्हटलं जातं. फ्रीज म्हणजे ते कॉलेज फायनल करून टाकणं किंवा रिटेन्शन देणं असं देखील म्हटलं जातं. आणि फ्लोटिंग म्हणजे अपग्रेडेशनसाठी जाणं किंवा विलिंगनेस ऑफ बेटरमेंट असं सुद्धा म्हटलं जातं. एकंदरीत अपग्रेडेशनच्या संदर्भामध्ये आपल्या सर्व विद्यार्थी पालकांना हे जे टर्म आहे ते समजलं असेल असं मला वाटतंय. एकच अपग्रेडेशन फक्त त्याच काउन्सिलिंगमध्ये कॉलेज बदललं तर त्याला अपग्रेडेशन म्हणता येतं. त्यामध्ये अगोदरच्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज हे जॉईन केलं पाहिजे, त्याची फीज भरली पाहिजे, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन ॲडमिशन घेतलं पाहिजे आणि नंतर दुसऱ्या राऊंडमध्ये दुसरं कॉलेज मिळालं तर त्याला आपण अपग्रेडेशन म्हणतो. अपग्रेडेशनमध्ये पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन केलेलं असेल आणि दुसऱ्या राऊंडमध्ये दुसरंच मिळालं असेल आणि ते मात्र दुसऱ्या राऊंडमधलं घेणं कंपल्सरी, पहिल्या राऊंडमधलं आपल्याला घेता येत नाही, ते तुम्हाला दुसऱ्याला अलॉट झालेलं असतं. एकंदरीत सेकंड राऊंडमध्ये जर काही अलॉटमेंट झालंच नाही तर मात्र पहिल्या राऊंडचं कॉलेज फायनल होत असतं. तुम्हाला फीज भरावी लागते, त्याचबरोबर सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स घ्यावे लागते, त्याचबरोबर फर्स्ट राऊंडमध्ये आपल्याला जे काही मिळालेलं असतं ते कॉलेज सेकंड म्हणजे किंवा पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला नवीन कॉलेज मिळालं तर त्याला आपण अपग्रेडेशन असं म्हणतो. एकंदरीत सर्व जे अपग्रेडेशनचा टर्म आहे तो तुम्हाला समजलाय असं मला वाटतंय. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनवायसाठी प्रत्येक टर्मच्या संदर्भामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. यानंतर पुढच्या टर्ममध्ये आपण फ्री एक्झिट या टॉपिकवरती चर्चा करणार. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये येत आहे त्यांनी आपल्या पेड काउन्सिलिंग असं लिहून आमच्या मोबाईल नंबरवर, आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं पाठवलं तर आम्ही तुम्हाला 100% आपल्या डिटेल्स गोष्टी सांगूया, आपल्या ग्रुपमध्ये सांगून आपल्या परिवारामध्ये सामील करूया. एवढंच या निमित्ताने. जय हिंद.